देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत, मात्र जे स्वातंत्र्याची फळं जी आहेत तर ती अजूनही ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेली नसल्याचं दिसतंय. जी स्वातंत्र्याची जी गंगा आहे, विकासाची जी गंगा आहे, तर ती अजूनही ग्रामीण भागातल्या द दलित असू द्यात, आदिवासी असू द्यात किंवा भटके असू द्यात, या समाजांपर्यंत पोहोचली नसल्याचं चित्र आहे. एका बाजूला देशाच्या राष्ट्रपती या आदिवासी असल्याचं अतिशय अभिमानानं, गर्वानं सांगितलं जातं, मात्र दुसऱ्या बाजूला खरंच हा विकास होतोय का भारतामध्ये आणि त्याचं नेमकं काय सध्या वास्तव आहे हे आज आपण पाहणार आहोत. आपण सध्या सिंहगडाच्या पायथ्याला असणाऱ्या गोरे बुद्रुक या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी असणाऱ्या कातकरी समाजाची अतिशय दयनीय अशी अवस्था आहे. या भागामध्ये असणारे जो काही समाज आहे तर त्या समाजाला कुठल्याही पद्धतीची कागदपत्र नसल्याचे चित्र आहे. जे आहेत ते मोजकी काही लोकांकडे कागदपत्र आहेत. आता सरकारी कागदपत्रच नाहीत म्हटल्यानंतर अतिशय मोठ्या समस्यांचा या ठिकाणच्या लोकांना सामना करावा लागतोय. अनेक प्रकारच्या अडचणी या ठिकाणी येत आहेत. त्यांना नेमक्या काय अडचणी आहेत आणि नेमकं वास्तव काय आहे, कशा पद्धतीने या ठिकाणच्या लोकांची उपजीविका सुरू आहे, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. चला, रामचंद्र तुकाराम कातकर हे आहेत या ठिकाणचे एक ज्येष्ठ नागरिक आहेत. नेमकं आपण त्यांच्याशी संवाद साधूनच थेट जाणून घेऊयात. बाबा, काय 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 चालू आहे सध्या?
आता काय मासे, खेकड मासे मारतोय, दुसरं काही नाही.
हम्म.
आणि आम्हाला जागा पण नाही काय राहायला आणि काही नाही.
हम्म.
पावसाची जर हाकलून काढलं बाहेर तर कुठं जाणार, असं आहे आमचं.
हम्म. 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 मग आता इथं राहताय हे जागा कोणाची काय?
आता आम्हाला ही मराठ्यापैकी आता त्यांनी जर उठायला लावलं तर उठायलाच भाग लागेल, असं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर आम्हाला काही जागा राहायला तरी पाहिजे असं.
हम्म. हम्म. तुमच्याकडे काय कागदपत्र नाही आहेत म्हणता?
कागदपत्र काही नाही आमच्याकडं.
हां, का बरं नाही आहेत कागदपत्र?
फक्त आता लोकच तशी आहेत गावाची, गेल्यावर नाही म्हणत नाही.
हम्म. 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 मग तिथं गेल्यावर काय अडचणी येतात कागदपत्र?
अरे काहीतरी करतातच, हे नाही जमतं ते नाही जमतं, कागदपत्र दुसरं आणा, हे आणा, असं त्याच्यातच दिवस जातात.
हम्म. बरं, आणि कागदपत्र नसल्यामुळं काय अडचणी येतात?
मग आता दुसरी काय, आपलं राशन कार्ड आणा.
हम्म.
आता राशनच कार्ड नाही तर कुठून आणायचे, असं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
पहिलं राशन तर कार्ड पाहिजेच, तेच नाही आम्हाला म्हणून कोणालाच नाही इथले यायला.
हम्म. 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 मग आता इथं तुम्ही किती जण राहताय काय?
इथं एक पंचवीस तीस लोक आहेत समधी मिळून, बारीक मोठी अशी.
बरं. बरं, तुम्ही मूळचे कुठले आहेत काय?
आम्ही मिळून डाय रायगड आहे, रायगड डायरेक्ट.
हम्म.
रायगडहून आम्हाला आईवडिलांनी बारीक असताना इकडं आणलं, तर इकडंच राहिलं डोणजे गावात.
हम्म. बरं, आता इथं मग काय करता व्यवसाय?
आता हेच माशाचंच नुसतं, दुसरं काम नाही काय नाही, माशाचा धंदा.
बरं. हम्म.
एवढंच आमचं, दुसरं काही नाही. कामाला पोरं नाही, काय नाही.
आज कुठं गेलेत घरचे सगळे?
आज समजी khadakwasla आहे, बाजार आहे, तिकडे गेल्यात समजी मासे.
हम्म. आणि काय करतात त्या त्या तिथं जाऊन?
आता ती मासे जाळे नाही म्हणून ती लुगड्यानीच मासे पकडतात.
बर.
हां, असं करतात.
बरं. आणि मग काय किती पैसे मिळतात काय?
काय आहे ती मजुरी भेटती, कोणाला पाचशे, कोणाला तीनशे, कोणाला चारशे असं भेटतात.
बर.
हां, त्याच्यातच भागवितात दिवसभरात.
हम्म. दिवसभरात?
हां, असं होतं.
मला असं समजलं की काय दमदाटी करू नये, काय जण मासे घेऊन जातात, काय काय करतात?
काय काय जातात ना, मोठी लोक आहेत, दारू पिऊन येतात, ती अशीच करतात, दम देतात आणि जातात फुकट घेऊन, असं करतात.
हां. मग पैसे देत नाहीत?
पैसे नाही कोणी देत, तसे दम देऊन जातात घेऊन.
मग भांडण वगैरे होत असतील?
भांडण नाही, भांडण कशाला करतात, भेटतात ती.
हां.
हां, आमची लोकं भेटतात भांडणाला, म्हणून ती भांडण करत नाही.
बरं.
हां, असं गपरात
मग असं दमदाटी करतायत किंवा मग भांडणं होत आहेत, मग तुम्ही पोलिसांकडे जाता का?
जातात, काय काही लोकं जातात.
हां.
जर पोलीस जवळ असलं तर मग ते मिटवितात, द्या द्या पैसे त्यांना, असं काय सांगतात.
हम्म. हम्म.
असं कर.
बरं, आता मग घरात कोणाचंच कागदपत्र नाही?
कोणाचं नाही आता, फक्त राशन कार्ड नाही, आधार कार्ड नाही, असं झालं आहे.
हम्म. पण तुमच्या घरात कोणाचा दा जातीचा दाखला किंवा काय?
हाय एकांचा आहे, मा फक्त माझाच आहे आणि काही पोरांचा आहे, दोघा तिघांचा आहे, दुसरे नाही कोणाचं.
कोणाचा? हां. हां. मग बाकीचे कागदपत्र मिळायला मेन काय अडचण येते?
आता ती काय ती जात्यात लोकं, ते ती समजा ते किम बंद झाली, ही झाली बंद, आता कुठून भेटणार असं म्हणते.
हम्म. मग काय समजा आजारी झाला, आजारी पडलात किंवा काय झालं तर मग ह्याचं सगळं म, कुठं करता हे उपचार? सरकारी दवाखान्यात जाता का खाजगी?
सरकारी काय कोणाकोण उसनं पैसे करायचं आणि घेऊन जायचं त्याला, कोण आजारी पडलं की असं करायचं.
हां.
कोणा का उद्या कामाला येऊ, पैसे द्या आम्हाला, जरा आजारी आहे म्हणून देतात, मग जातात घेऊन, असं करतात.
हम्म. हम्म, हम्म. मग आता आम्ही बघतोय की घर पूर्णतः असं सगळं छप्पर उडालेलं आहे इथलं आणि सगळं म्हणजे काय डायरेक्ट आकाशच दिसतंय थेट, आहे का नाही?
हां हां, ते त्याला तर त्याच्यावर काहीच नाही म्हणल्यावर काय, ते आता कागद बागद आणायचा, कोणी कोणी कॅनेल बंद झालं की त्याच्यात फेकतात कागद बागद, ती येचून आणतात आणि टाकतात त्याच्यावर.
हां. कुठं कुठून आणता?
कॅनेल बंद झाला ना धरणाचा खालचा, मग ते काय फेकून देतात काय कचरामध्ये कुठं काय, मग ते आणतात आणि टाकतात त्याच्यावर.
हां. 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 बरं.
असं काय.
मग आता पावसाळ्यात काय करता?
पावसाळ्यात असंच, पावसाळ्यात खालच्या बाजूला होतं राहायला, ह्याच्या खाल समजी अशी झोपडी गेली वाहून समजी.
हां. हां. हम्म.
आम्ही पण जात होतो वाहून, कसं तरी निघालो एवढे ग पाण्यातून वर, असं झालं.
हम्म. बरं.
मग इथे राहिलो वर.
पण या बरं बरं. मग आता म, सरकार क सरकारकडनं काय किंवा इथले लोकल जे नेते मंडळी आहेत त्यांच्याशी काय होतात का बोलणं झालं का? कोणी येतं का तुमच्याकडं?
तिथे एकदा मीटिंग झाल्यावर कुणी येत नाही ना, इकडे आडबाजू आहे ना, ते कोणीही येत नाहीत.
हम्म. हम्म.
ज्याला माहिती असेल तेच येतं.
हम्म.
आणि जर आम्ही गेलो गावात, त्यांना सांगितल्यावर तर तुम्ही काय म्हणता, जा पुढं कळवा.
हम्म. हम्म.
आता आम्हाला माहिती नाही ते आम्ही काय कळवायचं जाऊन, असं म्हणतात.
हम्म. हम्म.
मग आता तुम्हाला काय मुलं बाळ काय आहेत?
मुळं बाळ पाच आहेत.
हम्म, हम्म,
एक एक वारला, चारच आहेत. त्यांना पोरं झाल्यात, सुना आहेत, समजे आहेत.
हम्म, हम्म,
ती समजी धंद्याला जातात माशाला.
हम्म,
सकाळ उठले की तेच त्यांचं.
हम्म. पण आता अ, माशाचे सीझन असतात, मग कसं आता?
माशाचा काय एक किलो दीड किलो मासं गावत्यात दिवसभरात.
हम्म,
कोणाला खेकडी चार पाच असं, मग ते येतात मंडईमध्ये.
हम्म, हम्म. मग तेवढेच विकायचे तेवढे.
आणि त्याच्यात एवढे काही नाही, दोन किलो तांदूळ आणायचं, दोन दिवस घालवायचं, परत जायचं, असं करतं.
हम्म, हम्म. बरं, मग इकडे आता ब- बऱ्याच लोकांचा तुम्हाला त्रास होत असेल की?
इथं पावसाळ्याचे पण त्रास असतो, ल कामाचे, भातली लावण्याचे, दाढ खणण्याचे असं ना.
हम्म, हम्म,
आता पण आता नाही एवढा नाही त्रास, म्हणजे उन्हाळा आहे ना.
हम्म, हम्म, हम्म,
आता जर उठवलं असतं तर आम्ही कुठं पण जाऊन राहिलो असतो.
हम्म,
आणि जे पावसातच येतात आणि पावसातच म्हणतात चला उठा असं.
हम्म. बरं बरं, अजून मला एक सांगा की आता मग अ, आता हे जे सगळं चालू आहे, आता पुण्यापासून आपण एवढ्या जवळ राहतोय, एका बाजूला पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या इमारती बघतो, एवढा सगळा विकास बघतो आणि दुसऱ्या बाजूला तुमच्यासारखी परिस्थिती आहे लोकांची, मग काय वाटतं ह्याबद्दल तुम्हाला?
हां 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 हाय हाय हाय. ही आता ही त्यांची परिस्थिती, ती आमची परिस्थिती एकच आहे.
हम्म,
ती चांगले कामाला असतात, चांगले चांगले कंत्राट कुठं काय असं.
हम्म, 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 हम्म,
आणि आम्ही इकडे वड्याला असतो.
हम्म.
अवचित पाणी जर मोठं आलं तर गेली की समधी धरणात वाहून.
बरं.
असं इकडे काही कोण भात लावणीला कुठं माशाला जातात पाणी आल्यावर.
हम्म, हम्म, हम्म,
मग ते काय उतार भेटत नाही काही टायमाला.
हम्म,
काय जर उतार भेटला नाही तर ते झाडावर चढूनच राहतात तिकडे.
हम्म,
आणि मग स पाणी कमी झाल्यावर येतात तिकडे.
हम्म, हम्म.
असं होतं इथे.
मग भात लावणीचा रोजगार मिळतोय का?
भात लावणीचा भेटतो रोजगार.
हां, किती मिळतंय?
आता काय तीनशे रुपये रोज आहेत, बायाला दोनशे असं देते.
हां हां
पा जोडी मागं पाचशे भेटतात दिवसात.
हां, दिवसाचे? बरं.
पाच सहा वाजता यायचं, सकाळ जायचं आठवाला, सहाला यायचं.
हां हां. आणि अ, आता मगाशी तुम्ही सांगितले की असे वाहूनही जातात लोक, तुमच्या ह्यातलं कोण गेलं का वाहून?
हे आमच्या ह्याच्यातलं नाही कोण कोण गेलो बाबा.
हां, पण वाहून जा जाऊ शकतात.
जाऊ शकतो पा काय त्याला सांगता येत नाही पावसाचं.
हम्म,
तर पाऊस पडला आणि काय काय पोरं काय माशाला जातात, मासं ब उड्या मारते त्याला बघून, पाणी आलं की गेली ती वाहून.
हम्म, हम्म, हम्म.
असं असतं ते.
बरं.
त्याच्यामुळं आम्ही लांब जरा राहिलो वडा सोडून.
हम्म. आणि तुम्हाला काय द्यावं अशी अपेक्षा आहे नेमकी आत्ता सध्या?
आता काय आम्हाला घरभर जागा द्यावी, घर बांधून द्यावा सरकारने, राहायची सोय करावी, एवढी आमची विनंती आहे.
हम्म, हम्म, हम्म,
दुसरं आम्ही काही मागत नाही एवढं, पैसे पैसे काही मागत नाही.
हम्म,
आम्हाला राहायला जागा फक्त पाहिजे, सोय करा फक्त.
हम्म. मूळ तर कागदपत्र.
हां, कागदपत्र पण नाही, काही नाही आम्हाला.
हम्म,
कागदपत्राची सोय करा आणि राहायची सोय करा आम्हाला, एवढं सरकारला विनंती आहे आमची.
हम्म, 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 बरं, आता म- मुख्यमंत्री कोण आहे काय माहिती आहे का?
ते आम्हाला माहिती नाही ना. त्याच्यात कोण सांगतंय का आम्हाला?
बरं.
हे आम निवडून आलाय कोण, हा निवडून आलाय कोणी नाही सांगत. आम्ही इकडे रानातच असतो.
हां.
आम्हाला जेव्हा पण जाव बाजारात तेव्हा आम्हाला कळतं एवढी निवडून आला तो निवडून आला आहे असं.
हम्म.
हं.
बरं, आता पंतप्रधान कोण आहे काय ते तर माहिती आहे का?
ते ते तर आता परतन आपलं मोदी आहे.
हां.
मोदी कोण काहीतरी आम्हाला घर बांधून जा द्यावा जागा असं आहे.
हां. म्हणजे असं तुम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडनं, मोदींकडनं?
हां हां
मोदी पंतप्रधान आहे हे माहिती आहे, त्यांच्याकडनं तुमची अपेक्षा आहे.
हां आहे आहे.
अशा पद्धतीनं आता सध्या सगळं सुरू आहे हे या सगळ्या संवादातून दिसून येत आहे. ज्या लोकांकडं साधे कागदपत्रही नाही आहेत अजून, तर त्यांचं ना आ, रेशन कार्ड आहे ना त्यांना गव्हर्नमेंटच्या कुठल्या स सोयी सवलती मिळणार आहेत, हे सगळं या सगळ्या संवादातनं अ, समोर येत आहे. सरकारने यावरती लक्ष देऊन लवकरात लवकर अशा लोकांपर्यंत मदत पोहोचवावी आणि विकासाची जी खरी गंगा आहे तर ती या लोकांपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.